आम्ही पाच काय बहिणी, पाच गावच्या पावण्या, सांगीन बंधवाल एका रात्याच्या पावण्या, सांगीन बंधवाल एका रात्याच्या पावण्या. पावण्याला ग पाहून चार, मेवण्याला नाही केला, मेवण्याला नाही केला, राग बहिणीला आला, राग बहिणीला आला, टांगा शिवाऊनी नेला. माझा ग मुराळी मी सीता पाहिला, बैते साळीच्या भाताल जाळडन केला विला, साळीच्या भाताल जाळडन केला इला. गाडी माग गाडी, एक गाडीन घुंगराची, बंधूला झालाय पुत्र, चिठ्ठी आली न बारशाची, बंधूला झालाय पुत्र, चिठ्ठी आली न बारशाची. गाडी माग गाडी, गाडी मंदी काय, त्या गाडी मंदी.